अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्हाला आता माहिती आहे की आता आहे उद्या परवा म्हणजेच राखी पौर्णिमा आणि त्याचनंतर पुढच्या आठवड्यात आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी म्हणजेच जन्माष्टमी आपण सुद्धा म्हणतो. तर ही जन्माष्टमी ह्याची विधी काय आहे, नक्की आपल्याला कशी पूजा करायची आहे, काय करायचं आहे, मुहूर्त काय आहे, या सगळ्या गोष्टीचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा खूप छोट्या अगदी थोडक्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टीबद्दल माहिती सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जन्माष्टमी ही नक्की 18ला आहे का 19ला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पूजा कशी करायची आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर बघा, <clears throat> मी तुम्हाला आता बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आहे तर त्या तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. नक्कीच तुम्ही व्यवस्थित ऐकून बघाल, याची नक्कीच ऐकून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला कळेल की काय आहे. तर बघा, कॅलेंडरनुसार जे आहे यावेळेस 18 ऑगस्ट च्या दिवशी जे आहे ते कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा करणार आहोत आपण. आणि त्यानंतर पंचांग भेद असल्यामुळे आपल्याला पंचांगातनं सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, त्यामुळे कॅलेंडरनुसार म्हणजे जन्माष्टमी ही रात्री जी आपण करतो तेव्हा कॅलेंडरनुसार रात्री 18 तारखेला रात्री 12 वाजता आपण जन्म करणार आहोत. आणि त्यानंतर गोपाळ काळा म्हणजेच आपण जे दहीहंडी करतो, दहीहंडी फोडतो, ते आपण 19च्या दिवशी करणार आहोत. म्हणजे आपल्याला गोपाळ काळाचा जो जन्माष्टमीचा जो उपवास असतो तो 18 तारखेला असणार आहे आणि 19 तारखेला त्याचं म्हणजे आपण जे दुसऱ्या दिवशी हे करतो, सोडतो तो उपवास, तो आपल्याला 19ला करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला आता मुहूर्त कधीचा आहे ते बघूयात आपण. तर रात्री 8:41 आपल्याला 18 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजून 5 मिनिटं ते 12 वाजून 56 मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. आणि त्यानंतर ध्रुव योग रात्री 8 वाजून 41 मिनिटं ते 19 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजून 59 मिनिटं म्हणजेच 9 वाजेपर्यंतचा हा मुहूर्त आहे. त्यानंतर शुभ मुहूर्त जे आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा हवा आहे तो बघा, अभिजित मुहूर्त, विजय मुहूर्त, गोधुळी मुहूर्त, साह्य मुहूर्त, निश्चित मुहूर्त आणि अमृतकाल मुहूर्त असे 6 मुहूर्त आहेत, 6 ते 7 मुहूर्त आहेत. याची तुम्हाला लिस्ट मी इथं साईडला लावून देईल, ज्याच्याने तुम्हाला लक्षात येईल किंवा मी तुम्हाला वाचूनही दाखवते, कारण मी इथे मुहूर्त काढून ठेवलेले आहेत. अभिजित मुहूर्त जे आहे ते सकाळी 11:30 ते 12:30 वाजेपर्यंत आहे. विजय मुहूर्त जो आहे तो दुपारी 2 वाजून ते दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. अगदी मिनिटं मिनिटं मी सांगत नाहीये, अंदाजे तुम्हाला सांगते आहे. अंदाजे म्हणजे तो कालावधी 2:11 ते 3:03 पर्यंत असं सांगते तुम्हाला. गोधुळी मुहूर्त जो आहे तो संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटापासून तर 6 वाजून 41 मिनिटापर्यंत आहे. सायान्ह संध्या मुहूर्त हा जो मुहूर्त आहे तो संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून तर 7 वाजून 36 मिनिटापर्यंत आहे. त्यानंतर निशिता मुहूर्त हा मुहूर्त आहे रात्री 11:40 पासून तर 12:24 पर्यंत.
अमृतकाळ मुहूर्त जो आहे तो आहे रात्री 11:16 पासून तर 1:01 वाजेपर्यंत. या दिवशी आपल्याला बुधादित्य योग राहील, त्यामुळे हा खूप छान योग आहे. त्यामुळे तुम्ही ह्या कोणत्याही मुहूर्तामध्ये कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करू शकता. आता बघा, पूजाविधी तुम्हाला कशी करायची आहे, तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, आंघोळ वगैरे करून कोरे वस्त्र घालून तुम्हाला जर का बाळकृष्णाला अभिषेक करायचा असेल तर तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला जर का त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. या सगळ्या गोष्टींची सेवा तुम्ही तुमच्या मनाने नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला देवघरात दिवा लावायचा आहे, परत सर्व देवांची पूजा वगैरे पूजा अर्चा करायची आहे, कृष्ण गोपाळ कृष्ण बाळाची त्यांची सजावट करायची आहे. त्या दिवशी तो त्यांचा दिवस आहे. जसं आपण आपल्या वाढदिवसाच्या दिवशी कसे नवीन कपडे घालतो तसे बाळकृष्णाला त्या दिवशी छान नवीनचे कपडे, त्यांना दागिने वगैरे ते छोटेसे मिळतात बघा, ते घालायचे आहेत. त्यानंतर कृष्णाला जलाभिषेक करायचा आहे. या दिवशी गोपाळ कृष्णाला पाळण्यात झोका द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पाळण्यात कशी पूजा करायची, काय करायचं हे तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. त्याच्यासाठी मला थोडी तयारी करावी लागणार आहे, कारण मला जसा वेळ भेटेल तसा मी तुम्हाला तयारी करून ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ते आहे. त्याच्यानंतर कृष्णाच्या माझ्याकडे एक खूप मस्त छोटासा छान पाळणा आहे, तो आम्ही अन्नपूर्णेच्यासाठी वापरतो. तसाच पाळणा गोकुळाष्टमीला सुद्धा वापरतो, त्याच्यासाठीच मी तो पाळणा घेतलेला आहे. <coughs> तुम्हाला नक्कीच मी पूजा मांडेल तेव्हा दाखवेल. त्यानंतर तुळशीच्या पाने तुम्हाला पंचामृत घालून अर्पण करायचे आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला छानपैकी मस्त अभिषेक करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला जेवढं जेवढं म्हणता येईल तेवढं, व्यंकटेश सुप्रभातम, व्यंकटेश स्तोत्र जितकं म्हणता येईल तुम्हाला तेवढं म्हणायचं आहे आणि त्याची सेवा करायची आहे. लड्डू गोपालाची म्हणजेच आपल्या बाळकृष्णाची सेवा पुत्राप्रमाणे आपल्या लहान बाळासारखी त्याची सेवा करायची आहे. त्याला जे खायला आवडतं त्याचा भोग नैवेद्य दाखवायचा आहे. कृष्ण वैजंतीची फुले अर्पण करायची आहे. भेटली तर काही हरकत नाहीये, नाही भेटली तरी तुम्ही तुमची नॉर्मल फुलं जी आहे, पांढरी फुलं, पिवळी फुलं नक्कीच तुम्ही वाहू शकता. पिवळी फुलं हे आपल्या विष्णू भगवानांना खूप आवडतात, त्याच्यामुळे तुम्ही पिवळी फुलं जरी घेतली तरी खूप छान आहे. अष्टमीला रात्री पूजनाचे महत्त्व आहे, कारण त्यांचा जन्म मध्यरात्री झाला होता, त्यामुळे रात्री 12 वाजता तुम्हाला जन्म करायचा आहे. रात्री श्रीकृष्णाची विशेष पूजा अर्चना, पाळणा म्हणायचा आहे आणि त्यांना खूप म्हणजे असं आपण लहान बाळाला कसं गोंजारतो हे वगैरे करतो तशा गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. तुम्हाला खूप छानपैकी सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. रात्री श्रीकृष्णाची विशेष पूजा अर्चना केल्यावर त्यांना खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. मेवे इतर पदार्थांचा म्हणजे गोड पेढा वगैरे लाडू त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गोपाळ कृष्णाची मग आरती करायची आहे, आपल्या कृष्णाची आरती करायची आहे. कृष्णाची आरती असेल नसेल तर तुम्ही विष्णू भगवानांची आरती किंवा मग आपल्या विठ्ठलांची आरती सुद्धा तुम्ही केली तरी चालेल. जर का तुम्हाला बाकीच्या आरत्या नाही भेटल्या तरी तुम्हाला चातुर्मासाचं एक पुस्तक असतं, ते पुस्तकात सगळ्या आरत्या असतात किंवा तुम्ही ऑनलाईन जरी सर्च केला तरी तुम्हाला कृष्णाची आरती ती मिळून जाईल. त्यानंतर या दिवशी रात्री तुम्हाला त्यांची विशेष सेवा जी करायची आहे ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. नंतर विसर्जनासाठी अक्षता हातात घेऊन मूर्तीवर तुम्हाला ते पाणी जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी विसर्जन करणार आहात त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अक्षता फुलं घ्यायची आहेत आणि मूर्तीवर ते तुम्हाला व्हायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ते विसर्जन करणार आहे गोडाचा एखादा नैवेद्य दाखवून. या पद्धतीने तुम्हाला पूजा विधी करायची आहे आणि तुम्हाला मुहूर्त हा कळालाच असेल तर या पद्धतीने तुम्ही तुमची कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकता. खूप साध्या सोप्या पद्धतीने पूजा अर्चा विधी करूनही दाखवण्याचा मी प्रयत्न करेल, त्यामुळे मला थोडासा त्याच्यासाठी वेळ द्या. अजून पुढचा आठवडा आहे, अजून आपली राखी पौर्णिमा व्हायची आहे, त्यामुळे मला त्याच्यासाठी वेळ द्या, मी नक्कीच तुम्हाला करून दाखवेल. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला सांगा. तोपर्यंत अशीच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या छान छान माहितीच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.